नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मटकीची भाजी किंवा उसळ. मुलांच्या टिफिनवर देण्याकरता उत्तम पर्याय म्हणून तुम्ही ही मटकीची भाजी देऊ शकता. चवीला अतिशय उत्तम लागते, झटपट होते, शरीरासाठी खूप उपयुक्त अशी ही मटकी आहे. तर ही मटकीची भाजी कशी बनवायची ते बघण्याकरता रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्याकरता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. अशा प्रकारे फिरवून तेल घातल्यामुळे भाजी कढईला जास्त चिटकत नाही, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये अगदी कमी हिंग घालायचं आहे. यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 1 चमचा लसूणची पेस्ट घालायची आहे. आता याला परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य परतायचं आहे. मीडियम फ्लेमवर परतायचं आहे. हाय फ्लेम केला तर कांदा जळू शकतो, त्यामुळे कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत याला परतायचं आहे. कांदा व लसूण परतून झालेला आहे. एक छोट्या साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे व त्याला सुद्धा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो हलकासा नरम होईपर्यंत आपल्याला याला परतायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. त्यासाठी 1 चमचा तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मिसळ मसाला घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटे परतल्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व यालासुद्धा थोडं परतून घ्यायचं आहे. यामध्ये जी मी मोड आलेली मटकी घालणार आहे त्याला मी सकाळी पाण्यात भिजू घातलेलं होतं एक 4 ते 5 तास. त्यानंतर त्याला एका चाळणीमध्ये निथळून त्यातून पूर्ण पाणी काढून त्याला एका कापडामध्ये बांधून रात्रभर एका डब्यामध्ये ठेवलेलं होतं. पॅकबंद डब्यामध्ये ठेवल्यामुळे त्याला छान असे मोड येतात. तर मटकी मी या फोडणीमध्ये घातलेली आहे व त्याला 1 ते 2 मिनटं छान परतून घेणार आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व मटकीला परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं मटकी छान अशी परतून झाली की त्यावर झाकण ठेवून आपण त्याला वाफवून घेणार आहोत. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तर मटकी हलकीशी आपली शिजलेली आहे. आधीच मीठ घातल्यामुळे हलकीशी ती शिजलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया.
एक वाटी एवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं तर मटकी खूप जास्त पातळ होते, त्यामुळे आपल्याला कमी पाणी घालायचं आहे. आता याला थोडंसं परतून यावर झाकण ठेवून आणखी एक 2 ते 3 मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर एक 3 मिनिटानंतर आपली ही मटकी छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी एवढी साखर घालायची आहे, अगदी अर्धा चमचाला सुद्धा कमी, व त्याला परतून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे याला अतिशय उत्तम चव येते. आता यावर झाकण ठेवून आणखी एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता ही मटकी पूर्णपणे शिजलेली आहे. आता ही मटकी तयार आहे. आता गॅस बंद करून यावर अर्धा चमचा गोडा मसाला व बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला आपण सर्व करूया. तर सर्व करण्यासाठी तयार आहे झटपट होणारी मटकीची भाजी किंवा उसळ. दिसायला खूप छान दिसत आहे, चवीला तर अतिशय उत्तम लागते. तुम्ही अशा प्रकारे ही मटकीची भाजी नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व मित्रमैत्रिणी व नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येईल. तर भेटूया अशा सोपी व नवनवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.